नगरपालिका निवडणुका दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांचे प्रारूप प्रभाग रचना नगरपरिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. नगरपरिषद प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय व वेबसाईटवरती प्रसारित करण्यात आले आहे. चोपडा नगरपालिकेत याआधी चौदा प्रभाग होते. तेरा प्रभागामधून प्रत्येकी दोन सदस्य व चौदाव्या प्रभागामधून तीन सदस्य निवडून येत होते, असे एकोणतीस सदस्य निवडून येत असायचे. परंतु आता चौदा प्रभागातून प्रत्येकी दोन सदस्य आणि पंधराव्या प्रभागामधून तीन सदस्य असे एकतीस सदस्य निवडून येणार आहे. शासन आदेशानुसार अठरा ऑगस्टपासून प्रारूप प्रभाग रचना प्रसारित करण्यात आलेली आहे व एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या नागरिकांना सूचना व हरकती घ्यावयाचे असतील त्यांनी कार्यालयीन वेळेमध्ये आपल्या सूचना व हरकती नोंदवता येणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चोपडा शहराचे लोकसंख्या बहात्तर हजार सातशे त्र्याऐंशी आहे. त्रेसष्ट हजार सत्तावन्न एवढे मतदान आहे. एस सीसाठी दोन वॉर्ड राखीव राहणार आहेत व एस टीसाठी दोन वॉर्ड राखीव राहणार आहेत. तर हरकती व सूचनांचे सुनावणी जिल्हाधिकारी यांनी नेमून दिलेल्या अधिकाऱ्यामार्फत एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या कालावधीत होणार असल्याचे नगरपरिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सांगितले.
महाराष्ट्र शासन नगरविकास विभागामार्फत दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग रचनेबाबत आदेश निर्गमित झालेले आहेत आणि कालबद्ध कार्यक्रम त्यांनी दिलेला आहे. यापूर्वीच्या ज्या निवडणुका होत्या तर त्याच्यामध्ये चोपडा शहरासाठी एकूण चौदा प्रभाग होते, दोन सदस्यीय वार्ड होते. परंतु आता नवीन सुधारणेनुसार आता चोपडा शहरामध्ये दोन सदस्यीय चौदा वार्ड आणि तीन सदस्यीय एक वार्ड असे एकूण आपले पंधरा प्रभाग राहणार आहेत. यामध्ये चोपडा शहराची जी लोकसंख्या आहे ती दोन हजार अकराप्रमाणे बहात्तर हजार सातशे त्र्याऐंशी आहे आणि जवळपास त्रेसष्ट हजार सत्तावन्न एवढे मतदार आपल्या चोपडा शहरामध्ये आहेत. आणि यामध्ये आपले एस सीसाठी दोन वार्ड आपले राखीव होणार आहेत आणि एस टी प्रवर्गासाठी दोन वार्ड आपले राखीव होणार आहेत. आणि शासनाच्या आदेशानुसार आपण दिनांक अठरा ऑगस्ट रोजी आपण प्रारूप जी प्रभाग रचना आहे ती प्रसिद्ध केलेली आहे आणि याचा सूचना आणि हरकती मागवण्याचा जो कालावधी आहे तो अठरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये राहणार आहे आणि सूचना हरकती आपण आपल्या नगरपालिका कार्यालयातच याची स्वीकृती होणार आहे. तर माझं आव्हान आहे की ज्या नागरिकांना या प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात काही हरकती असतील किंवा सूचना असतील तर त्यांनी कार्यालयीन वेळेमध्ये नगरपालिका मध्ये ते आपण सादर करू शकतात. ही आपण प्रारूप प्रभाग रचना आपल्या नगरपालिका कार्यालयात, नंतर तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस अंमळनेर, नंतर तलाठी कार्यालय, तसेच आपली जी वेबसाईट आहे महा यू एल बी वेबसाईट जी आहे तर त्याच्यावर देखील आपण नकाशे आणि वॉर्डाच्या ज्या बाउंड्री असतात, चतुर्सीमा असतात, ते आपण प्रसिद्ध केलेले आहेत.
सर, या याची जी सुनावणी याची तारीख नंतर दिली जाईल का?
शासनाच्या कार्यक्रमाप्रमाणे जी सुनावणीची जी तारीख आहे ते जिल्हाधिकारी किंवा त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी हे एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या कालावधीमध्ये त्याची सुनावणी होणार.